जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळेजिल्ह्यातील राष्ट्रीयमहामार्ग 6वर मोठ्या प्रमाणात रसायने आणि स्टील तस्करी सुरू असल्याचा एक धक्कादायक गांभीर प्रकार समोर आला आहे. गुजरातमधून महाराष्ट्रात येणाऱ्या ट्रकमधील हा बेकायदेशीर व्यापार मागील गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे, ज्यामुळे परिसरातील स्थानिक रहिवाशांमध्ये चिंता वाढली आहे. स्थानिक रहिवासी यांकडून दिलेल्या माहितीनुसार, रसायने आणि स्टील वाहतूक करणारे ट्रक दहिवेलजवळ थांबवले जात आहेत आणि हजारो लिटर रसायने इलेक्ट्रिक पंप वापरून बॅरलमधून काळ्या बाजारात विकली जात आहेत. यामुळे स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर चिंता निर्माण झाली आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी महामार्गावर शाळा आणि प्रवासी बसेस जवळ असल्याने, स्थानिक रहिवासी या रसायने आणि स्टील तस्करी रॅकेटवर त्वरित कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांमधून करण्यात येत आहे. कोंडाईबारी घाट आणि दहिवेल दरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग 6 हे विविध प्रकारच्या बेकायदेशीररित्या अवैध व्यावसायिकांचे केंद्र बनले आहे आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेणे आणि या कारवायांना आळा घालण्यासाठी आवश्यक ती कारवाई करणे आवश्यक आहे. अधिकाऱ्यांनी या रॅकेटची व्याप्ती आणि त्याचे कनेक्शन तपासण्याची गरज आहे, ज्यामध्ये विविध व्यक्ती आणि इतर राज्ये सामील असू शकतात. धुळेजिल्ह्यातील राष्ट्रीयमहामार्ग 6वर होणारी रसायने आणि स्टीलची तस्करी थांबवण्यासाठी, सखोल चौकशी करण्यासाठी आणि गुन्हेगारांना शिक्षा करण्यासाठी पोलिसांना तात्काळ कारवाई करण्याची परिसरातील नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.